हॅलो, हे बघा, आज आम्ही शॉपिंग करायला गेलेलो. तर मुलांची उद्यापासून शाळा चालू आहे 13 जूनपासून, त्याच्यासाठी आम्ही शॉपिंगला गेलेलो. हे बघा, आम्ही काय काय आणले. ही बघा, ही बॅग आणली. ही बघा, ही दुसरी बॅग आणली, ही तिसरी बॅग आणि ही चौथी बॅग आणली. आणि हे बघा, हे मुलांसाठी रेनकोट आणले दोन. हे बघा, हे कंपास, पेन्सिल, हे जेल पेन.
रेनकोट ओपन करा.
हे रेनकोट आणले. हे बघा, दोघांना रेनकोट आणले, एकीला छत्री आणली. बघा. आणि हे बघा, बुक्स आणले, लॉंग बुक आहेत. हे आणले.
पेजेस खूप छान आहे त्याचे.
हे बघा.
ओपन करा.
पेज वगैरे छान आहे. हे बघा. हे काय, हे घरात लागणाऱ्या वस्तू, त्या पण आणल्या.
तुम्हाला आवडलं असेल तर
आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेड.